आजादी का अमृत महोत्सव.
भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास म्हटलं की डोळ्यांसमोर येतात त्या लढाया, इंग्रज, क्रांतीवीर, आंदोलनं या घटना आणि त्यातील व्यक्ती. ब्रिटिशांविरुद्धचा लढा हा केवळ स्वातंत्र्य लढा नव्हता, तर विखुरलेल्या भारताचं अखंड भारतात रूपांतरण होण्याचा कार्यकाल होता. ब्रिटिश, पोर्तुगीज यांनी भारतातील वेगवेगळ्या प्रांतांवर राज्य केलं, परंतु एकसंध भारत हा स्वातंत्र्य संग्रामानंतरच उदयास आला. याचं मुख्य कारण म्हणजे पहिल्यांदाच देशाच्या कानाकोपऱ्यातील लोक हे भारतासाठी लढत होते. काळाच्या ओघात इतिहासातील अशा काही घटना आणि व्यक्ती जगासमोर आल्याच नाहीत, ज्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये स्वतःचं योगदान दिलं. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू यांचा आदर्श घेऊन किंवा स्वयंप्रेरणेनं भारतीय स्वातंत्र्य लढ्यात अनेक व्यक्ती सहभागी झाल्या. त्यांचं कार्य देखील स्वातंत्र्यासाठी महत्त्वाचं होतं.
महाराष्ट्रातील कोकण प्रांतातील सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास काहीसा असाच आहे. इतिहास आहेच, परंतु अप्रकाशित.
स्वातंत्र्याच्या उजळून ज्योती काळोखाच्या सरल्या राती. भारत माता मुक्त जाहली आला मधुमास. भारत माता मुक्त जाहली आला मधुमास. बलिदानाने अमर जाहला आमचा इतिहास. इतिहास बलिदानाने अमर जाहला.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचं म्हणजेच येथील व्यक्तींचं आणि प्रदेशाचं भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील योगदान हे अतुलनीय आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिरोडे हे गाव मिठाच्या सत्याग्रहाचं महत्त्वाचं ठिकाण होतं. सावंतवाडी संस्थानाशी संबंधित असलेले जगन्नाथराव भोसले यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेत सहभाग घेऊन भारतीय स्वातंत्र्य लढ्यात पराक्रम गाजवला होता. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. अशा एक ना अनेक व्यक्ती आणि घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यात होऊन गेल्यात, ज्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आपला वेगळा ठसा उमटवला आहे.
ध्येयपथावर धावत होते क्रांतीवीर झुंजार. सर्वस्वाचा त्याग केला.
पायदळी अंगार. ध्येयपथावर धावत होते क्रांतीवीर झुंजार. सर्वस्वाचा त्याग केला पायदळी अंगार. देशास्तव जे प्राण अर्पिले गाऊ त्यांचे जयगान. देशास्तव जे प्राण अर्पिले गाऊ त्यांचे जयगान. प्राणाहूनही प्रिय आम्हाला अमुचा देश महान, अमुचा देश महान.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचा समावेश हा कोकण भागात होतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यासोबत रायगड, रत्नागिरी, मुंबई या भागांचा समावेश देखील कोकण प्रांतामध्ये होतो. साहजिकच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासावर मुंबई, दक्षिणेकडील गोवा राज्य इथे झालेल्या चळवळींचा प्रभाव राहिलेला आहे. तसंच कोल्हापूर आणि पुणे इथल्या घटनांचा आणि व्यक्तींचा सिंधुदुर्ग जिल्ह्याशी संबंध होता, ज्याचा परिणाम सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या स्वातंत्र्य लढ्यावर झालेला दिसून येतो. पूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा हा रत्नागिरी जिल्ह्याचाच एक भाग होता. त्यामुळे स्वातंत्र्यासाठी जे कार्य रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांनी, साने गुरुजींनी केलं त्याचा सिंधुदुर्ग जिल्ह्यावर प्रभाव होताच. गोव्यात जे स्वातंत्र्य लढे झालेत त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक व्यक्तींचा समावेश होता.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचं स्वातंत्र्य लढ्यातील स्थान वेगळं ठरतं ते स्वातंत्र्याच्या लेखनासाठी. कोकणात पहिलं वृत्तपत्र सुरू करण्याचा मान सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे. प्रार्थना समाजाचे प्रमुख आणि भारतीय संस्कृती आणि इतिहासाचे अभ्यासक रामकृष्ण भांडारकर हे मालवणचे. स्वातंत्र्य कार्याला वाहून घेतलेली अनेक वृत्तपत्र आणि साप्ताहिकं सिंधुदुर्ग इथं सुरू करण्यात आली होती. क्रांतिकारक भगतसिंगासारखे देशभक्त ब्रिटिश शासनाविरुद्ध काम करत होते तेव्हा तसंच काम मालवण दोडामार्ग इथंही अनेक देशभक्तांनी केलंय. अगदी अठराशे सत्तावन्नच्या उठावाआधीच सिंधुदुर्ग जिल्ह्यात देशभक्तीचं वारं वाहू लागलं होतं.
संगिनी तळपती जेव्हा, डळमळते धरणी तेव्हा, परकीय सिकंदर येथे जिंकूनही हरती तेव्हा, परकीय सिकंदर येथे जिंकूनही हरती तेव्हा, शस्त्रांशी टक्कर येथे नित घडते निर्धाराची, ही भूमी बलवंतांची, ही भूमी जयवंतांची, बलशाली भारत माता, ही ज्योत विश्वशांतीची, ही भूमी बलवंतांची.
या इथल्या पर्वत राशी, हे सागर सरिता काशी. या इथल्या पर्वत राशी, हे सागर सरिता काशी. बहुभाषी असलो तरीही संकटात भारतवासी. बहुभाषी असलो तरीही संकटात भारतवासी. फोडील वज्र इंद्राचे, ही वज्रमूठ एकीची. ही भूमी बलवंतांची, ही भूमी जयवंतांची. बलशाली भारत माता, ही ज्योत विश्वशांतीची. ही भूमी बलवंतांची, ही भूमी बलवंतांची, ही भूमी बलवंतांची.
भारतीय स्वातंत्र्यासाठीच्या यज्ञात पहिला हुतात्मा डेगवे गावचा झाला. आद्य क्रांतिकारक केशव गवस देसाई यांनी एक डिसेंबर अठराशे चव्वेचाळीस रोजी लॉर्ड विल्यम्स फॉवरे या इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडून क्रांतिकारी विचार चेतवला. तर देऊ सोमा नाईक हळदणकर यांनी त्या वधाची जबाबदारी घेऊन हौतात्म्य पत्करून तीस डिसेंबर रोजी आपल्या प्राणाची आहुती दिली. टाइम्स ऑफ लंडनमध्ये प्रसिद्ध झालेल्या Lord Fowle death at Degwa ही बातमी प्रसिद्ध झाली होती.
लॉर्ड फॉवरे या ब्रिटिश अधिकाऱ्याला शिकारीचा छंद होता. जमा झालेली चौथाई सारा आपल्या सैनिकांसोबत घोड्यांवरून पुढे पाठवीत हा अधिकारी मागे राहून शिकार करण्यासाठी बाजूनं हिंडत असे. नेहमीप्रमाणे एक डिसेंबर अठराशे चव्वेचाळीस रोजी लॉर्ड फॉवरे डेगवे इथल्या स्थापेश्वर मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या पायवाटेनं सावज शोधत जात असताना अचानक कुठून तरी बंदुकीची गोळी सुटली आणि तिनं लॉर्ड फॉवरेचा वेध घेतला. ब्रिटिशांनी डेगवे गावात घराघरातील तरुणांची धरपकड सुरू केली. चौकशीमध्ये डेगवे गावातील एक तरुण केशव गोंदे गवस देसाई हा गावात नसल्याचं निदर्शनास आलं. सात दिवसांच्या आत मारेकरी स्वतः हजर झाला नाही तर गावातील सर्व तरुणांना फाशी दिली जाईल अशी भूमिका ब्रिटिशांनी घेतली. त्यावेळी शूर देऊ नाईक हळदणकर इंग्रज अधिकाऱ्यांना सामोरा गेला आणि गुन्ह्याची कबुली आपल्या शिरावर घेतली. तीस डिसेंबर अठराशे चव्वेचाळीस रोजी डेगवे गावातच त्याला काजऱ्याच्या झाडाला फाशीची शिक्षा देण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा इतिहास हा अशा क्रांतिकारी घटनांचा साक्षीदार राहिलेला आहे.
शूरवीरांनी देशासाठी, शूरवीरांनी देशासाठी अर्पिले पंच प्राण, प्राणाहुनही प्रिय आम्हाला आमुचा देश महान. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
या स्वातंत्र्यलढ्यात महिलांचाही सहभाग लक्षणीय होता. त्यांच्या या कार्याविषयी जाणून घेणं ही आजच्या काळाची गरज आहे. शांताबाई गवाणकर या पेशानं वकील असलेल्या स्वातंत्र्यसैनिक शंकरराव गवाणकर यांच्या पत्नी. पतीच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी चळवळीमध्ये भाग घेतला आणि कारावासही पत्करला. पतीकडून इंग्रजीचं शिक्षण घेऊन त्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये कार्यरत राहिल्या. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी त्यांचं निधन झालं.
भागीरथी विष्णू माणगावकर या एकोणीसशे बत्तीसच्या मिठाच्या सत्याग्रहात वयाच्या साठाव्या वर्षी सामील झाल्या होत्या. त्यावेळी त्यांना ब्रिटिश सरकारनं सहा महिने सश्रम कारावास आणि पाचशे रुपये दंड अशी शिक्षा दिली होती. दंड भरला नाही म्हणून अजून सहा महिन्यांची शिक्षा सुनावण्यात आली होती. विशेष नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे भागीरथी यांचा अपंग मुलगा रामचंद्र माणगावकर यांनाही सत्याग्रह केल्याबद्दल तशीच शिक्षा सुनावण्यात आली होती.
म्हाळसाबाई भांडारकर या महात्मा गांधींच्या विचारांनी प्रभावित होऊन स्वातंत्र्य संग्रामामध्ये सहभागी झाल्या होत्या. म्हाळसाबाई दारूच्या दुकानासमोर पिकेटिंग करताना पकडल्या गेल्या आणि यासाठी त्यांना शिक्षाही करण्यात आली होती.
वयस्कर असल्यामुळं त्यांना तुरुंगात चांगला आहार दिला जात असे, परंतु जो आहार त्यांच्यासोबतच्या इतर सत्याग्रही महिलांना दिला जात असे तोच आपल्याला मिळावा असा त्यांचा आग्रह असे. उषा गणपत वालावलकर या वेंगुर्ले तालुक्यातल्या एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यात अनेक तरुणी सहभागी झाल्या होत्या, त्यापैकी एक. या चळवळीमध्ये सहभागी झाल्याबद्दल त्यांना तुरुंगवासाची शिक्षाही झाली होती.
पेंडूर या गावी चौदा जुलै एकोणीसशे अकरा रोजी जन्मलेल्या श्यामाबाई भिकाजी नाईक त्यांचा विवाह वयाच्या सोळाव्या वर्षी झाला. देशभक्तीची सुरुवात त्याआधीच झाली होती. देशभक्तीच्या कार्यात त्यांना त्यांच्या पतीची चांगली साथ मिळाली.
एकोणीसशे तीसच्या महात्मा गांधीजींच्या चळवळीमध्ये त्यांनी उडी घेतली होती. तर एकोणीसशे तेहतीस साली वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी त्यांना तुरुंगवासाची शिक्षा होऊन आर्थर रोडला डांबण्यात आलं. तेथून त्यांची रवानगी येरवडा जेलमध्ये करण्यात आली होती. त्यावेळी त्यांच्या मोठ्या मुलीचं वय होतं अवघं साडेचार वर्ष, तर धाकटीचं वय होतं अडीच वर्ष. धन्य ती माता आणि धन्य तिची देशभक्ती.
सावंतवाडीचे स्वातंत्र्य सैनिक भास्कर राजाराम उर्फ भाई सुकी यांच्या पत्नी सिंधुताई. लग्नानंतर त्यांनी स्वतःला स्वातंत्र्य चळवळीला वाहून घेतलं. त्यात त्यांना अटकही झाली होती. त्यावेळी त्यांचा मोठा मुलगा सहा महिन्याचा सुद्धा नव्हता. कारावासात तर तो सिंधुताईसोबतच होता.
याशिवाय सुमती परमानंद वागळे यांनी एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला होता. त्यासाठी त्यांना सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीस ते सतरा जून एकोणीसशे त्रेचाळीसच्या कालावधीत रत्नागिरीच्या तुरुंगामध्ये कारावास झाला होता. तर कृष्णाबाई शिवराम परब काळसेकर या एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बेचाळीसच्या सर्व स्वातंत्र्य चळवळीमध्ये सक्रिय सहभागी झाल्या होत्या. महिला स्वातंत्र्य सैनिकामध्ये विजया सूर्यकांत पावसकर या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून गोवा स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झालेल्या एकमेव महिला सत्याग्रही होत्या. तेरेखोलच्या किल्ल्यावर सत्याग्रहींनी केलेल्या आंदोलनात त्यांचा सहभाग होता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्नला झालेल्या सत्याग्रहात त्या जयानंद मठकर यांच्या तुकडीमध्ये होत्या. अशा प्रकारे स्वातंत्र्य लढ्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांचं योगदान व्यापक आणि अर्थपूर्ण होतं. या थोर देशभक्त सुपुत्रींना मानाचा मुजरा.
दिगंत फुलवा आनंदाने, सुवर्णाक्षरी सजवा पाने. दिगंत फुलवा आनंदाने, सुवर्णाक्षरी सजवा पाने. चंद्र सूर्य नवधरा हासते क्षितिजावर येऊनी. प्रणाम तव चरणी, प्रणाम तव चरणी. स्वतंत्रते स्वामिनी सुयशदायिनी, महन्मंगल कोटि करांचे प्रणाम तव चरणी, प्रणाम तव चरणी, प्रणाम तव चरणी, प्रणाम तव चरणी, प्रणाम तव चरणी.
आजादी का अमृत महोत्सव.